तुरुंगातील अंधारातून बाळूमामांच्या कृपेपर्यंत एका तरुणाचा चमत्कारिक प्रवास. पूर्ण बघा. कधी विचार केला आहे का, एखादा तरुण ज्याचे स्वप्न मोठे असतात, चुकांच्या जाळ्यात अडकतो आणि अचानकच त्याचे आयुष्य पूर्णपणे बदलते? एका क्षणी तो घरातल्या सुखात हसत खेळत असतो आणि दुसऱ्या क्षणी तो तुरुंगाच्या गडद भिंतींमध्ये हरवतो. त्याच्या आजूबाजूला भीती, शंका आणि निराशा भरलेली असते. अशा परिस्थितीत जिथे प्रत्येकाला वाटते की तो तरुण जगून राहू शकणार नाही, तिथे एक अद्भुत शक्ती उभी राहते, बाळूमामा. हो, बरोबर ऐकलत. जो आपल्या भक्तांच्या प्रत्येक संकटात, प्रत्येक दुःखात, प्रत्येक निराशेत धावतो त्यांच्या मदतीला. हा फक्त एक देवांश नाही, तर भक्तांच्या आत्म्याशी जोडलेली श्रद्धा आहे, जी अशक्य परिस्थितीतही मार्ग दाखवते. आज मी तुम्हाला सांगणार आहे रोहित नावाच्या एका तरुणाची कथा, ज्याचे आयुष्य चुकलेल्या निर्णयांमुळे तुरुंगात अडकले. घराचे स्वप्न, शिक्षण, कुटुंबाची अपेक्षा सर्व काही एका क्षणात चुकून गेले. पण रोहितने हार मानली नाही, कारण त्याच्या मनात होती एकच गोष्ट, बाळूमामा माझ्यासोबत आहेत आणि जर मी श्रद्धा ठेवली तर नक्कीच काहीतरी चमत्कार घडेल. ही कथा फक्त एका तरुणाच्या तुरुंगातील संघर्षाची नाही, ही कथा आहे विश्वासाची, धैर्याची आणि आध्यात्मिक शक्तीची. जिथे जग मानतो की काहीही शक्य नाही, तिथे बाळूमामांच्या कृपेने असंभव शक्य होतं. ही कथा तुम्हाला शिकवते की जीवनात कितीही अंधार आला तरी श्रद्धा, प्रार्थना आणि सातत्यानेच दिवा पेटतो आणि आयुष्य पुन्हा प्रकाशमान होते. गावातल्या शांत गावी रोहित नावाचा तरुण राहत होता. तो साधा, मेहनती आणि महत्त्वाकांक्षी होता. त्याचे स्वप्न होते शहरात जाऊन शिक्षण घेणे आणि कुटुंबाचे जीवन सुधारणे. पण एका चुकीच्या समजुतीमुळे आणि खोट्या आरोपांमुळे तो तुरुंगात गेला. रोहिताच्या आईवडिलांचे डोळे पाणावले, गावकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. पण सर्वात महत्त्वाचे होते बाळूमामांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवणे. पहिला दिवस तुरुंगात खूप कठीण होता. भिंती उंच, वातावरण भीतीदायक होते. रोहिताला भीती वाटत होती, पण त्याने मनाशी ठरवले की बाळूमामा त्याच्या सोबत आहेत. दिवसभर तो शांत राहिला आणि रात्री बाळूमामांच्या नावाची जप करत बसला. तुरुंगातील पहिला आठवडा फारच कठीण होता. रोहिताला नियम समजून घेणे, इतर कैद्यांशी जुळवून घेणे आणि धमक्यांशी सामना करण्या यामध्ये संघर्ष करावा लागला. पण बाळूमामांच्या नावाची जप त्याला मानसिक ताकद देत असे. तो स्वतःला म्हणायचा, सर्व काही चांगले होईल, फक्त बाळूमामांवर विश्वास ठेव.
दुसऱ्या आठवड्यात रोहिताने शिक्षणात लक्ष दिलं. पुस्तकांचा अभ्यास करत, कायदे समजून घेत त्याने स्वतःला व्यस्त ठेवले. काही वेळा इतर कैद्यांशी मतभेद झाले, पण त्याने शांतता राखली. रोजच्या प्रार्थनेत आणि ध्यानात त्याला दिव्य आभास होऊ लागला. स्वप्नात बाळूमामा त्याला मार्गदर्शन करत होते. धैर्य ठेव रोहित, सत्याची शक्ती मजबूत आहे. तिसऱ्या आठवड्यात गावातल्या लोकांनी रोहितसाठी प्रार्थना सुरू केली. काही जण म्हणत होते, तो दोषी आहे, पण तरीही बाळूमामांचा आशीर्वाद अजून आहे. गावातील सर्वांनी एकत्र येऊन बाळूमामांच्या मंदिरात दीप लावले आणि रोज प्रार्थना सुरू केली. रोहिताच्या आईवडिलांना नव्हते समजत कसे संकटातून सुटका होईल, पण त्यांनी धैर्य आणि श्रद्धा सोडली नाही. रोहिताच्या वकिलाने न्यायालयात त्याचा बचाव सुरू केला. रोहिताच्या बाजूने पुरावे सादर केले, पण विरोधक कट्टर होते. काही वेळा तो निराश झाला, पण बाळूमामांच्या नावाची जप त्याला पुन्हा उभा करत असे. एका रात्री त्याला स्वप्नात बाळूमामा दिसले आणि म्हणाले, सत्याची शक्ती मजबूत आहे, धैर्य राख. त्याच रात्री काही जुने कैदी त्याच्या बाजूने पुरावे तयार करायला सुरुवात केली. या क्षणाने रोहिताच्या मनात श्रद्धा आणि आशा आणखी दृढ झाली. गावातले लोक रोज रोहितसाठी प्रार्थना करत असत. शाळेत मुलांनाही बाळूमामाच्या कथा सांगायला सुरुवात झाली. गावातले लोक म्हणत होते, जर रोहित वाचला तर श्रद्धा आणि भक्तीची नवी लाट येईल. आईवडिलांचे दुःख कमी होत होते. प्रत्येकजण विश्वासाने म्हणत होता, विश्वास ठेवल्यास काहीही अशक्य नाही. तुरुंगातील रोजच्या घटना अशा होत्या की रोहित पुस्तकं वाचत असे, कायद्याचा अभ्यास करत असे आणि स्वतःसाठी वेळ काढत असे. काही वेळा संघर्ष फारच झाला, पण त्याने बाळूमामांच्या नावाची जप सुरू ठेवली. कैद्यांमध्येही त्याची श्रद्धा प्रेरणादायी ठरत होती. एक दिवस इतर कैद्यांनी त्याला सांगितलं, तुझी श्रद्धा पाहून आपल्यालाही धैर्य आले. शेवटी न्यायालयाने रोहिताला निरपराध मानले आणि तुरुंगातून सुटका दिली. आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. गावकऱ्यांनी आनंद साजरा केला. रोहित म्हणाला, सर्व काही बाळूमामांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले. गावात उत्सव झाला. बाळूमामा मंदिरात दीप लावण्यात आले. प्रत्येकजण म्हणाला, विश्वास आणि श्रद्धा जिंकू शकते. सुटकेनंतर रोहित आता गावातल्या तरुणांसाठी प्रेरणा बनला. त्याने शिक्षण, कायदा आणि लोकसेवा सुरू केली. गावातले लोकही प्रत्येक अडचणीत बाळूमामांच्या नावाची प्रार्थना करतात. रोहित म्हणतो, श्रद्धा आणि सातत्याने केलेली प्रार्थना आयुष्य बदलू शकते.
ही कथा शिकवते की विश्वास, श्रद्धा आणि सातत्याने केलेली प्रार्थना आयुष्य बदलू शकते. संकटाच्या काळात हार मानणे सोपे असते, पण धैर्य, सातत्य आणि देवावर विश्वास ठेवल्यास अशक्यही शक्य होते. रोहिताच्या अनुभवातून आपण शिकतो की जीवनात अडचणी येतील, पण प्रामाणिक श्रद्धा आणि प्रयत्नांनी आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून लिहा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.